तर बघा, चक्क साहेब कांदा चिरायला लागले. म्हणजे श्रीशाची लई इच्छा आहे, ती पूर्ण करणार आहे काय तुम्ही?
तुला माहित नाही, एकदा मी फिंगर चिप्स केलेले.
हां, फ्रेंच फ्राईज.
फ्रेंच फ्राईज कसं लागत होतं?
मस्तच. पण किती वाजल्यापासनं?
सकाळ.
दुपारी 3 वाजल्यापासून करत होतं ते संध्याकाळी 8 वाजले. ते आम्हाला तोंडात ते आम्हाला खायला 8 वाजवले, 8.
आणि होय, आणि
पण एक नंबर क्वालिटी केलेलं.
किचन मध्ये पसार केलेला का अजिबात तो?
अजिबात नाही. तास 2 तास गेले की आवरायला.
होय.
होय.
खरं केलेलं कसं जे युट्यूबला आपण व्हिडिओ बघितलेला मी.
सेम सेम, म्हणजे बर्फाच्या पाण्यात ठेवून नंतर स्टीम करून असं सगळं छान एकदम. आणि आता
कापलं होतं काय?
मग ते
कुणाला? पप्पाच नाही. काप तर काय भारी बटाट्याचं केलं तर मला वॉर्निंग दिलेली, तू इथं यायचं नाही.
होय.
आणि लग्न झाल्यावर ह्यांनी मला पहिला आणि शेवटचा चहा कधी करून दिलेला सांगू? ज्यावेळेस आमची समू 12 दिवसाची होती आणि आम्ही घर सगळं झाडून काढलेलं, म्हणजे विटाळाचं, त्यावेळेस साहेब म्हणले, तुला काम केलेस ग, मी तुला चहा ठेवतो.
हा.
आणि चहा इतका मस्त केलेला, एवढी जास्त साखर घातलेली की एका घोटातच माझी प्यायची इच्छा मेलेली. पण काय नवऱ्यानं केलाय म्हणलं पेलाच पाहिजे, कारण मी त्यावेळेस नवी नवरी होती ना. <laughs>
पाच.
माझ्यासाठी पण करा की काय तर.
आ? पोरगीसाठी काहीच करत नाहीत.
मी मम्मी पप्पासनी कधीच बघितलेलं नाही किचन मध्ये कशाला भांड्याला हात लावताना.
विषयच काय येत नाही ना त्यांचा. आता गोल कांदा कापते शिस्ती तो. एकदा मी ह्यासनी कांदा ह्या चाकून कापत होती आणि मला कापलेला.
ह्यो चाकू लय घाण दात्र्यात.
आणि ह्यांनी सगळी घरातली माझ्या मागणं आली होती की अगो अगो रक्त पडत होतं माझ्या असं बोटातनं जास्त. आणि मी ह्यासनीच गडबडीत खायला कांदा दिला, पण ह्यांनी विचारलं पण नाही मला. ती कळीपेक्षा बोटाच्या का नाही ह्यांनी न विचारल्याचंच जास्त दुःख झालेलं.
अगं, विचारलं का नाही तुला?
विचारलंच नाही सर, शेवटपर्यंत विचारलं नाही सर, असा नवरा आहे.
ह्याच्या लिंबू घे खायला.
ते उद्या विचारलं.
लिंबू पण घे, लिंबू. लिंबू नाही लागत नाही कोबी वरती.
काय बोलताय काय पण कॉम्बिन तुम्हाला काही चिकन 65 वाटते?
घे.
आणि होय हो, श्रावण संपला आणि गणपतीनंतर
हा.
आपल्या चॅनेलवरती नॉनव्हेजचे सुद्धा व्हिडिओ येतील.
होय.
कारण कसं आहे, पहिलं खाल्लेलं आहे आणि आता ते खायची चव होतीच, त्यामुळे आम्ही दोघांनी पण चालू केलेलं आहे नॉनव्हेज. नको सांगाय.
लय.
नमस्कार.
नमस्कार.
तर आज काय बनत आहे घरामध्ये?
कोबी मंचुरियन.
तर कॅबेज मंचुरियन बनते, म्हणजेच कोबी मंचुरियन. असा कोबी वगैरे किसून घेतलाय आणि हा कोबी आपल्याला दिलेला आहे असाच, म्हणजे असा कोबीचे गड्डे दोन दिलेले आहेत. तर दोन बाळा.
चार दिले होते.
तर मोमोज करायचं होतं, फ्रेश असा कोबी आमच्या इथे केलाय, तर तो दिलेला आहे कोबी. मग आता चला म्हणलं आज कोबी मंचुरियन करूया, कारण की उद्या आहे सोमवार, नाहीतर आम्ही मोमोजच करणार होतो. आणि खूप छान सोपी आणि साधी मोमोजची रेसिपी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ सुरू होत आहे कोबी मंचुरियन बरोबर.
मला वाटलं
<laughs> तुला वाटलं संपला, संपल कसा? तर काल आमच्या गावच्या मंदिरामध्ये होता महाप्रसाद महाप्रसाद आणि दिंडी होती.
भजन महाप्रसाद.
तर ती पण आता तुम्ही बघून घ्या पुढं. मला तिथे काही बोलता आलं नाही, पण जेवढं शूट झालंय तेवढं तुमच्याबरोबर शेअर केले. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची.
अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची.
काय?
पोरगीनं माझ्याकडे घेतल्या शपथ.
हां, शपथ.
शपथ. शपथ.
हां, प्रॉमिस.
प्रॉमिस.
शपथ तर नाही, शपथ.
शपथ की उद्याच्याला माझ्याकडून तिला बटाटे भजी, म्हणजे हिला समोरला दुर्गाला तिला.
हा.
श्रीशाला तिघींना भजी पाहिजेत.
हा, कुठली पाहिजे? बटाटे भजी.
करचिला
एकदम फुसकुंदा रेसिपी सांगितली.
फुसकुंदा करचिला. हे मी एकदा फ्रेंच फ्राईज करा म्हणजे करायला घेतलेलं.
फुसकुंदा.
5 ते 10 मिनिटात मी ह्यासनी भजी करून देणार.
ठीक आहे ठीक आहे, रोज करत जा. समजाल किचन मध्ये आल्यावर किती वेळ लागतो ते आवर आवर म्हणतात ते. बघूया.
उद्या बघ.
तर उद्याचा व्हिडिओ असेल ह्यांनी केलेली भजी. आणि आपला व्हिडिओ एक दिवस आड येईल इथून पुढे.
उद्या सुट्टीच आहे ना बा? नाही
Saj
उद्या मी
नाही, जसा वेळ मिळेल तसा, म्हणजे
Jodicha.
मम्मा पप्पानी
एक दिवस आड 100% येईलच.
हा
आणि एखादा म्हणजे झाला व्हिडिओ तर दररोज येईल, तसं काही विषय नाही.
मम्मी पप्पांनी शपथ कशी काय दिला सांग?
हा हा,
उद्या सोमवार आहे.
होय की. <laughs> उद्या संध्याकाळी करा.
संध्याकाळी चहाला भजी पाहिजे ती ग.
पण उपवासा दिवशी कसं खाणार?
बटाटो भजी संध्याकाळी खात नाहीत.
खातेत, पण तुम्ही घरात असणार का?
मी असं नाही उद्या.
नक्की ना?
बटाटा चालतो की खरं त्याचं वरचं पीठ नाही चालत.
लय शहाणी सगळं. संध्याकाळी उपवास सोडायला करायची, पण ती उपवास सोडाय तुम्ही भजी करणार, मग आम्ही खाणार सरस.
हा. मी 5लाच चालू करणार.
श्रीशा मंगळवारी करूया मस्तपैकी.
अगं मम्मी, मंगळवारी मस्त.
नको मग पाच. <laughs> अहो बटाट्याची भजी अशी केली की अशी खायला लागतात नाही, तेल वाढतं.
मग आज बोलली असती, सकाळी प्रॉमिस केलं असतं तर आज तुला दिलं असतं मी तयार.
खरं त्यात ते ना चालू.
तर आई साहेबांनी ऑर्डर दिल्या की ही खाऊनच जायचं, कारण साहेब निघालेत.
नाही काय झालं, मीच म्हटलं 2-3 वेळा केलं आईने आणि 2-3 वेळा मी बाहेर.
होय, आईने पदार्थ केला असा कुणी खाल्ला नाही की आईसनी वाईट वाट.
म्हणून म्हटलं आई
बरं कसं झालं टेस्ट? आईंनी मसाले कालवलेत खरं, कोबी खिसण्यापासून कांदा वगैरे सगळं चिरण्यापर्यंत मी केलेलं आहे.
मला जायचं आहे.
बाळा थांब, निघालेत पप्पा. तू पण खा की त्याच्यात परत, आणि पोरी सगळ्या मिळून खा.
मग इथंच बस, हे डोकाव्या.
होय हो. कसं झालं टेस्टच सांगितली नाही. श्रीशा सांगते बघा.
Quality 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 quality.
श्रीशू सांग.
थांबा ते गरम.
नाही खाल्लंसा तर मी आईसनी सांगणार आहे.
खाणार आहे ग मी, आईला लाडी गोडी लावायला निघाली.
पैशाला
पैसे देऊ की गो आई, मका घ्यायचे.
मका घ्यायचे की गाई.
आईने ओळखले बाळ आले जवळ लाडाला म्हणलं.
<laughs> बाळ पैशाशिवाय जवळ जात नाही. चालतंय चला.
हा
का सकाळ आपल्या ग्रामदेवतेचा महाप्रसाद होता, जसं की दहीहंडीचा कार्यक्रम झाला गावात. छोटीशी ते काय निघालं म्हणायचो, दही काला मागायला आलेलीत ना, तर ते दिलेलं आहे दूध वगैरे. तर ते आता सगळा व्हिडिओ तुम्ही पुढे शेवटपर्यंत नक्की बघा.
नक्की बघा, नक्की म्हणजे नक्की बघा.
ठीक आहे चला. तर आमच्या गावातली दहीहंडीची दिंडी निघाल्या आणि छोटीशी राधा बघा.
मला बघायचं.
ए आणि हे कृष्णदेव. आणि ह्या सगळ्या हंडीमध्ये दही दूध घालते.
चिकू.
आणि ही छोटीशी राधा. तर जे सप्ताह बसलेला तुम्हाला दाखवलेलं विना सप्ताह, 24 तास विना वाजली जात होती गावात, मंदिरात. आणि एक एक तास प्रत्येक गावकऱ्याला मान होता. आणि आता त्याचाच म्हणजे महाप्रसाद पण आहे. तर आता महाप्रसाद पण चालू आहे, दहीहंडी फुटणार आणि सगळी गावातली प्रसादाला बसणार आहे जेवायला. तर आता ही गेले तिकडं आणायला दूध, म्हणजे तिथूनच रिटर्न येतेत. तर आलीत रिटर्न.
मम्मा गच्चीवरनं स्पष्ट दिसतंय.
तर आता तुम्ही तिकडे दिंडी बघितली, मी उलटा पदर घेतलाय काय?
होय.
तर आता इथनं जाती मागच्या साईडनं, तर आपल्या मागच्या दारानं दूध घालूया.
होय, तो बरा इथं तिथलं करतो व्हिडिओ, आवाज येणार जास्त. या.
थांबा, येऊ बघा, जाईल त्यांच्या अंगावर. तर चला, आम्ही पण निघालो आहे महाप्रसादाचा लाभ घ्यायला. आपापल्या घरातलं ताटवाटी घेऊन जायचंय. तर मी पण घेतलंय. पोरी जेवून आलेत आणि भरपूर गर्दी आहे. बघू, व्हिडिओ केला तर मी करीन, नाहीतर नाही. ऐकलं का? महाप्रसाद चालू आहे. आता बऱ्यापैकी गर्दी कमी झाल्या. आता बायकांची शेवट पंगत चालू आहे. तर चला देवळाजवळ जेवायला.
कोणी होत्या जरा शेणे गावातील सर्व ग्रामस्थ व महिला महाप्रसाद घेण्यासाठी ताबडतोब यायचं आहे, नाही चालायचं.
चला जेवूया.
स्वच्छ करायचं.
श्रीषा सगळ्या घरातल्या फरशा पुसून काढणार आहे.
होय.
होय श्रीषा?
आ.
हा, कोरडं करायचं असतं ते बाळा, तिकडं सुकवायचं कोण?
झालं की कोरडं.
अजून चांगलं कोरडं झालं पाहिजे. कशी ताकद लावायला लागत्या?
छान.
छान ताकद लावायला लागत्या. तर हाऊस आहे तिला, तर म्हणलं पुस.
हा, आता झालं कोरडं.
ते लॉक टाक की, लॉक टाक, लॉक. हा, आता नाही हालत.
हा, इथे का नाही?
इथे इथे छान छान. तर श्रीषा लागले छान अशी फरशी पुसायला.
मला एका हाताला पण
आणि चिकू मामा येऊन सारखा घाण करून जातो, हे नाही का?
होय.
तर काय काय पुसून घेणार आहेस?
ही खोली, ती खोली, तिथं परत हा, आणि हॉल.
हा, किचन, काकीची खोली, आपली खोली, हॉल, असं सगळं पुसून घेणार आहे पुरगी, कामाटी पुरगी.
हा. आणि मी पण सरळ मी ते सरळ लावली.
बेडच्या खाली आणि आज सगळी रूम पण स्वच्छ लावल्या. हो, इथं इथं आणि सगळा ड्रेसिंग टेबल पण व्यवस्थित लावून घेतलाय बाळानं.
दुर्गा तो पुढच्या वेळेस.
दुर्गा अजून छोटे बाळा.
मी पण लावली खोली.
हो, काय चाललंय काय?
दाखव.
कशाच?
हा, काय करत होता?
कशाच?
असा वैरण काढली नंतर?
वैरण काढली. रायबा शेट जागेवर उड्या मारायला लागलेली, मस्ती करायला लागलेली लय.
होय काय? हा.
आणि अंगावर येत होता. म्हणलं रायबाला व्यायाम दिला पाहिजे, रायबाला आणि बाबऱ्याला.
हा,
मग रायबाला बाहेर काढला आणि जे पावसाला रिपीट लावलं.
होता तसा आणला काय?
मग नाही, पावसात पळाला बिन पळवता आज चिखलात.
कुठं? होय.
आणि चिखलात पळवला आणि परत म्हणलं आता बाबऱ्याला नंबर नाही धुतला, पाऊस पडायला लागला.
त्याला धुतला. हा.
बाबऱ्याचा नंबर, बाबऱ्याला सोडायला जाय टायमिंगला बाद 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 भाजी चालू झाली.
होय अहो, पाऊस का असं करायला लागलाय हो?
कॅन्सल म्हणलं.
मोबाईलच्या ह्याच्यावर तर आलंय की पाऊस येणार नाही.
होय हा.
रायबाला चालवून आणलंय हो, चालवून आलंय ती सांगायला लागलेत. आला वाघ आला तुमचा, वाघ आला, वाघ आला, कुठं गेला?
माझं जवळ बसलं चुकून माझं.
<laughs>
फोन आलेला आपल्या फॅमिलीचा, फॅमिली मेंबरचा.
काय? हा.
श्रीशाला सांगा चिकू जवळ जास्त तोंडात हात घालू नका, नाही ती केस तोंडात जातील.
हा.
कारण की आमच्या गावात शेजारी एक उदाहरण झालेलं आहे, ते लाळ वगैरे तोंडात गेली का नाही, ते आपल्या गावा शेजारी झालं नव्हतं का बघ.
काय? हा, पिसा आलेलं. पण ते आपण सगळं प्रिकॉशन घेतलंय ना.
तसं ते सांगितलं की त्यासनी, तरी पण ते म्हणले ते आम्ही कमेंट करणार होतो तुम्हाला, खरं म्हटलं कमेंट करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्हाला फोन करून सांगावं.
नाहीच की. नाही, ती नंतर स्वच्छ हात वगैरे धुवून घेते.
ते अशी खेळत्या म्हणजे ती तोंडात बोटं वगैरे घालत्या ना, ती घालू नका म्हटलं.
हो.
खरं मी हात हात साबणानं धुवून घेते मी काय.
अगं तोंडात बोटं घालू नको एवढं सांगतो तुला मी, तोंडात हात वगैरे घालायचं नाही.
हा. उचलू शकते.
हा नाही.
गुंजरू शकत्या, पुढचंच बोलते.
तर
तुमचं काय? या लाजल्या, पळाल्या. नाही, <laughs> सऊ लाजायला लागल्या बघा की. आ
अगं.
या पोरींच्यासाठी तर लय काळजी घेतोय आम्ही, हाय ना?
होय.
आम्ही स्वीटीला एक पण इंजेक्शन केलेलं नाही रेबीज, <laughs> कारण ती कधीच कुणाला चावणार नाही. कसं वाटतंय आज लय दिवसात चालवून आला सा?
लय दिवसातनं रायबा शेटला चालवलं, मला सिक्स पॅक दिसतील.
माझ्या बिजली काय बोलतो
सिक्स पॅक. <laughs>
लय दिवसातनं रायबा शेटला चालवलं आज.
मी नाही ऐकलं.
हा,
पहिलं म्हणजे लहानपणी आठवण झाली ग, पहिलं असंच की.
त्यानं पळलाय.
होय.
मग चला मी बघते. ओ कधी पाऊस थांबायचा? ओ कपडे पण सुकाना झाले सगळ्या घरात भर कपडेच.
होय.